प्रिया,
या भाजी काढायला.
काय काय करायचं आज?
मी बघ एवढी पालेभाजी झाली आमची.
ओके, बाल्कनीला गार्डन, ऑर्गॅनिक फार्मिंग आमची. हे टोमॅटो आहेत, पाच सहा झालेले टोमॅटो आणि आपली लाल माठाची भाजी झालेली आहे.
हिरवं. <laughs>
हां, थोडासा लाल हिरवा हिरवा आहे, लाल हिरवा आहे थोडा मिक्सिंग. त्यावरती पटके पडले असे लाल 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 माठ आणि हिरवा माठ. आता भरपूर झाला आहे मोठा, त्याला आपण काढूया.
काढूया.
किती होते भाजी बघू. अंदाजे दोन ते तीन वेळा होईल. हा पहिला वार काढल्यानंतर तीन वेळा होईल मे बी, दोन माणसासाठी. हा, ओके. जवळपास एक दीड फुटाची झाली आहे भाजी लांब लांब. तर आता ही मोठी मोठी आहे, काढून घेतो. ही अशी मोठी मोठी झाली. पोळी असल्यामुळे डायरेक्ट मुळासकट कापून खाऊ शकतो आपण. हा आमचा समोरचा नजारा एप्रिल लास्ट वीक आहे दोन हजार पंचवीसचा. आणि हा चाळीस मजला टॉवर झाला आहे आणि हा समोर व्ह्यू. इकडे पण म्हणतोय बिल्डिंग. हे हे सगळं आमचा व्ह्यू जाणार सनसेटचा. आणि हे आमचं भाजी काढून झालेली आहे आणि दोन माणसाची भाजी किती अगं, दोन माणसांना एकदा पुरेल एवढी भाजी झाली.
मस्त घरची भाजी.
चला,
पण याचं जे वरचं जे कवर होतं ना हे, तर हे पेपरचं होतं थोडंसं.
दोन माणसाची भाजी झालेली आहे. आज एका वेळेला संपून टाकणार.
भाजी झाली.
शर्विल शर्विलने भाजी खाल्ली दहा दिवसापूर्वी ती. आज आज अकरा अकरा मे आहे.
आता आम्ही इथून काढायची, इथून.
अकरा मेला
शर्विल काढणार. आता थांब, उडूया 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 उडूया.
ही भाजी परत रेडी झालेली आहे.
कैची घ्यायची आधी, कैची.
आता दुसऱ्यांदा भाजी खाऊ आणि एकदा होईल भाजी. यावर्षी पाऊस लवकर पडून गेलाय. चला भाजी काढूया. हा हिरवा लाल देठ दिसतोय, हा लाल माठ. आणि हिरवा देठ दिसतोय, हा हिरवा माठ.
मस्त.
अरे पकड भाजी पकड.
एवढी भाजी शिल्लक आहे की आठ दहा दिवसांनी परत होईल.
इकडे दाखव बाबा.
एक शेवटचाच.
बाबांना दाखव.
आणि ही आता भाजी काढली, दाखव का वर करून. हा मस्त ना, दाखव उभी कर, अशी फिरव, पाला फिरव. बघा मस्त भाजी ना. एवढीच दहा दिवसापूर्वी, दहा बारा दिवसापूर्वी काढली होती. चला भाजी करूया. भाजी बनलेली आहे मस्त.